नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चहाड्या. बोलणं आणि वैचारिक बोलणं यात फरक आहे. वैचारिक बोलण्यासाठी वैचारिक मुद्दे लागतात. मुद्द्याला धरून बोलावं लागतं. विषय नसताना काहीतरी बोलणं उगाच वेळ घालवण्यासारखं असतं. आपल्याकडे नाही पण दुसऱ्याकडे बोलण्यासारखा विषय असेल तर त्याचं ऐकून घ्यावं. विषय नसताना काही बोलणं चांगलं असतं. काही माणसं इतकी बोलकी असतात की त्यांना कोणत्याही वेळी विषय सुचतात आणि ते बोलण्यात रंगही भरू शकतात. अशा वेळी दुसऱ्याला ऐकत राहावं असं वाटतं. बायकांचा वावर घरात आणि बाहेर दोन्हीकडे असतो. म्हणजे घरातली कामं, बाहेरची नोकरी या कारणाने त्यांच्याकडे विषयाला तोटा नसतो. अनेक विषयातला एक विषय म्हणजे चहाडी करणे. व्यक्तीच्या पाठीमागून त्याच्या चुकांचा पाढा वाचणे असे काही अंतरंग विषय अंतर्गत विषय असतात. रोजचा दिवस काहीतरी घटना घेऊन येतोच, मग त्याची बातमी होते. बातमी म्हणजे जे घडतं ते सांगणं एवढंच असतं. पण बातमीच्या मागे काय असेल, ती नुसती बातमीच न राहता तिला मागे पुढे शेरे लावून त्याला माल मसाला भरून ती रंजक केली जाते. नंतर तिची चिरफाड करून तिला विकृत केली जाते. हे सगळं करण्याचं काम बायकांकडे असतं. म्हणजे असं की उदाहरण, सिंधुताईंच्या मुलाला मार्क कमी पडले तर लगेच शेरा देणार. अहो, त्यांचं त्यांच्या मुलाच्या अभ्यासाकडे लक्षच नव्हतं, नुसता हुशार हुशार म्हणून डोक्यावर चढवून ठेवला होता. परवा भिशीच्या पार्टीत स्वातीने काय त्याने मिक्स फळांच्या तुकड्यां खवा घालून त्याच्या करंज्या केल्या. मला नाही आवडला पदार्थ. बाकी सगळ्यांनीच खात होत्या, सगळ्या जणी चवीने खात होत्या आणि त्या पदार्थाला वाखाणत होत्या. उगाच तिला चढवायला. मला काय वाटतं माहीत आहे का, त्या तिघींचं काहीतरी गुळपीठ आहे. फारशा मिसळत नाहीत बघ आपल्यामध्ये. तिघींचंच काहीतरी चालू असतं. चहाडखोर आहेत तशा. नेहा दोन ऑफिसमधून नेहा रोज ऑफिसमधून उशिरा येते. येताना खाद्यपदार्थांची पॅकेज आणते. उशिरापर्यंत काम कर करत असलं की तिला काय माहीत, उशिरापर्यंत काय काम असतं तिला काय माहीत. शालिनी म्हणते माझी सून चांगली आहे, मन मिळाऊ आहे वगैरे. खरं सांगू, नुसती नखरेल आहे. स्टाईल बघशील का तिची, बघितलीस का? घरात कशी वागत असेल काय माहीत. आपल्याला काय करायचंय?
अगं त्या दिवशी इमली सांगत होती त्यांची मोलकरीण, तांबड्यांच्या घरात जोर जोरात भांडणं चालली होती. सगळे तवा तवाने बोलत होते. मुलगा आणि सून पण काय काय बोलत होते. आजी पण खूप भडकल्या, पण आजोबा मग चप्पल घालून बाहेर निघून गेले. यावर तिघींची खूप चर्चा झाली. भांडणाचा उगम माहीतच नव्हता. असे चागळायचे विषय खूप असतात. याचा आनंद घेण्याची एक वृत्तीच असते, ती रोज रोज भागवावी लागते. असाच काहींचा गैरसमज आहे. या सगळ्या चहाड्या मात्र त्या त्या व्यक्तीच्या पाठीमागून. हेच विषय समोर बोलायची वेळ आली तर पूर्ण उलटी भाषा करून अगदी स्तुती सुमनं वाहतील. एवढ्यावर थांबला तर ठीक, नाहीतर स्वतःच काल केलेली चाडी दुसरीच्या नावावर टाकून आज तिच्या मागे उद्या तिच्या मागे चाडी चालूच राहील. मी एक विनोद वाचला. सरलाला भिशीच्या पार्टीला जायचं होतं. त्याचवेळी भाच्याचा वाढदिवस होता, तिकडेही जायचं होतं. काय करावं त्याचा विचार चालू होता. पण नणंद म्हणाली नाही आज भिशीला नका जाऊ. तेव्हा सरला म्हणाली, अगं मी गेले नाही तर माझ्याबद्दल बायका चहाड्या करतील ना. आमच्या विषयी जी गैरहजर असते ना तिच्याविषयी सगळ्या चहाड्या करत असतात. मागून निंदा करणं, चहाड्या करणं हे सगळ्यांच्या अंगवळणी पडलेलं असतं. आपल्या मागून आपली निंदा चहाडी होणार हे माहीत असतं, पण फिकीर कोणाला. आज हिच्याशी गप्पा मारायच्या हे लगेच उद्या ती काय म्हणत होती विकृत करून दुसरीला सांगायचं. तर हा तसा गप्पांचा टाइमपास असतो. परिणाम मात्र एकमेकीत द्वेष पसरण्यात होतो. नेहमी असं चालतं. मग बायका एकत्र येतात कशाला पुन्हा पुन्हा? कालचं आज विसरायचं, नाहीतर चहाड्या कळणार कशा आणि करणार कोणाच्या? काही झालं तरी एकत्र आलंच पाहिजे. जसं ते व्रत आहे. कोणालाही व्रत, कोणतंही व्रत बायका कसल्याही अडचणीत पार पाडतात, तसाच हा प्रकार. निंदा चहाड्या न करणाऱ्या बायका खूप आहेत बर का, खूप आहेत, पण त्यांचा आत्ता इथे विषय नाहीये.